चांगभलं नक्की हा शब्द काय आहे? तर चांगभलं म्हणजे चांगलं आणि भलं म्हणजे कल्याण हो. आपल्याकडे ही एक संस्कृती आहे की कल्याण होऊ दे, चांगलं होऊ दे, भलं होऊ दे, ही भारतीय संस्कृती आहे. आणि प्रत्येक कुलदेवतेच्या नावानं किंवा ज्योतिबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं आपण चांगभलं म्हणतो, कारण त्या देवाला आपण प्रार्थना करत असतो की सगळ्यांचं चांगलं कर, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं भलं कर आणि त्याच्यानंतर माझंही भलं कर. ही आपली एक पद्धत आहे. ही सनातन हिंदू धर्म संस्कृतीचं प्रतीक असलेला हा चांगभलं हा शब्द आहे. तुम्ही घरातून बाहेर पडताना आपल्या कुलदेवतेच्या नावानं चांगभलं असं म्हणून 3 वेळा म्हणायचं. ज्यांचं कुलदैवत ज्योतिबा असेल, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असं म्हणून तुम्ही जर तुमच्या एखाद्या कामासाठी गेलात तर हे कुलदैवत, आई वडील म्हणजे कुलदेव आणि कुलदेवता हे आपले आईबाप आपलं रक्षण करत असतात आणि आपल्या कामात येणारे अडथळे दूर करून आपलं काम पूर्ण करण्यास मदत करत असतात. त्यामुळे नक्की तुम्ही कुठेही बाहेर पडताना, कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना चांगभलं असा शब्द, अशी प्रार्थना करून बाहेर पडा, तुम्हाला यश मिळेल. जय गजानन.